अहिल्यानगरात सव्वीस अकरा शहीदांना अश्रुपूर्ण श्रद्धांजली, रक्तदानात नागरिकांचा उसळता प्रतिसाद. शहीदांचा स्मृतिदिन, पोलीस निरीक्षक गायकवाड यांचे भावनिक आवाहन. अहिल्यानगरात सव्वीस अकराच्या शहीदांना स्मृतिदिनी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये आयोजित रक्तदान शिबिराला आज नागरिकांसह पोलीस दलाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मुंबईतील दोन हजार आठच्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना खरी आदरांजली म्हणून रक्तदान हेच सर्वोच्च योगदान असल्याचे पोलीस निरीक्षक संभाजीराव गायकवाड यांनी सांगितले. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे व उपविभागीय अधिकारी दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर पार पडले. कोतवाली पोलीस निरीक्षक संभाजीराव गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजश्री थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील यांच्यासह अधिकारी, अंमलदारांनी स्वतः सहभाग नोंदवत शहीदांना अभिवादन केले. वातावरण एकदम भावनिक, कर्तव्य भावना आणि देशभक्तीने भारलेले दिसले. पुढेही अशा उपक्रमांना नागरिकांचा वाढता प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर.
सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठला मुंबईवर पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. या हल्ल्याला समर्थपणे तोंड देत असताना पोलीस खात्यातील अनेक अधिकारी, जवान शहीद झाले आणि या जवानांना एक आदरांजली, श्रद्धांजली वाहण्याच्या हेतूनं आज आम्ही या जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक घारगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक कलबुर्मे सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर टिपरसे सर यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस स्टेशनला हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी या शहरातील तमाम नागरिकांना आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की आपल्याला जर खऱ्यानं या जवानांना, या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या भारतीय लोकांना आदरांजली, श्रद्धांजली व्हायची असेल तर त्याच्यात त्याच्यासाठी हा अतिशय चांगला आणि सोपा मार्ग आहे की आपण रक्तदान करून या लोकांचं स्मरण करूया. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.